जुबली कारखाना चौक ते आर टी ऑफिस बसस्टॉप जवळून अवैध शस्त्र पिस्तूल जवळ बाळगणाऱ्या ऋषिकेश दशरथ शिंदे, वय बावीस, राहणार पाटणे प्लॉट, संजयनगर, सांगली या संजयनगर पोलिसांनी ताब्यात घेतले. त्याच्याकडून एक पिस्तूल आणि जिवंत काडतूस असा पन्नास हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. संजयनगर पोलीस ठाण्याचे police head constable Kapil Salunke, Deepak Gaikwad, police constable Akash Gaikwad, Manik Sawant असे खासगी वाहनाने तीन मे रोजी सायंकाळी साडेसहा वाजण्याच्या सुमारास संजयनगर पोलीस ठाणे हद्दीतील लक्ष्मी मंदिर येथे पेट्रोलिंग करीत असताना police head constable Deepak Gaikwad यांना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की जुबली कारखाना चौक ते आर टी ऑफिसकडे जाणाऱ्या रोडवरील बसस्टॉप येथे ऋषिकेश शिंदे हा कोणताही शस्त्र बाळगण्याचा परवाना नसताना स्वतःच्या जवळ पिस्तूल आणि काडतुसे बाळगून थांबला आहे. माहिती मिळताच पेट्रोलिंग करणाऱ्या पोलिसांनी त्यास पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेतले. त्याच्याकडून पन्नास हजार रुपये किमतीचे एक सिल्वर रंगाचे देशी बनावटी मॅगझिन असलेले पिस्तूल आणि चारशे रुपये किमतीच्या दोन पितळी जिवंत काडतूस असा एकूण पन्नास हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त करून त्यास अटक केली आहे. सदर गुन्ह्याचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश कोकाटे करीत आहेत, अशी माहिती संजयनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बायजीराव कुरळे यांनी दिली आहे.